नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. एजे लीलाला शिक्षा देतो. तो म्हणतो, लीला आज तुला माझ्या आवडीचा पदार्थ बनवायचा आहे, जा किचनमध्ये आणि बनव. लीला किचनमध्ये जाते. लीला काही पदार्थ बनवायला येत नसतो. सुनानी अट घातलेली असते की आजींनी तिला मदत करायची नाही. लीला तू पदार्थ बनव आणि आपण बाहेर जाऊ. एजेवरती निघून जातो. तर सुना ही सगळं गंमत दुर्गाला सांगायला जाते. लीला किचनमध्ये येते आणि विचार करते असते की काय बनवायचं आणि कसं बनवायचं लीला विचारत असते. आणि तेवढ्यात तेथे एजे येतो. एजे आपल्या शर्टची बाही वर करत लीला म्हणतो, चल लीला सांग आता काय बनवायचंय ते. तेथे आजी आलेले असतात. लीला म्हणते, एजे शेवायची खीर बनवायची का? एजेला आठवतं मागच्या वेळी शेवायची खीरवरून किती महाभारत झालं होतं. तेव्हा एजे स्वतःला शांत ठेवतो आणि लीलाला म्हणतो, चालेल एजे येईपर्यंत घालतो. आणि लीला शेवायची खीर कशी बनवायची हे सांग तिला मदत करत असतो. हे सगळं लक्ष्मी सरू लपून बघत असतात. लीला ही लीलाला मदत करते आणि शेवया भाजून देत असते. तेव्हा लीलाचा हात तेव्हा एजे त्याच्यावरती फुंकर घालत असतो. एजे लीलाचा हात घेतो, फुंकर घालत विचारतो की तुला कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा लीला एजेकडे प्रेमाने बघत असते आणि हे सगळं लक्ष्मी सरस्वती बघून त्यांचा जळफळाट होत असतो. आता एजे नंतर लीलाच्या प्रेमात वेडा होतोय, पण या सगळ्यांची जाणीव होत असताना तो नकार देतोय. पण या सगळ्यातून एजे लीलाला कसं प्रपोज करेल हे बघण्यासारखं असेल. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग खूपच छान आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.